राहुरी शहरातील राहुरी नगर परिषद हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वैजनाथ मंदिर जंगम गल्ली या पूर्ण परिसरातील पिण्याचं पाणी अतिदूषित व दुर्गंधयुक्त हे नळाद्वारे येत आहे. अशा प्रकारचं पाणी हे गेल्या 8 दिवसांपासून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. अशा प्रकारच्या पाण्यामुळे लहान मुलांमध्ये, वयोवृद्ध नागरिकांमध्ये आजारांचं प्रमाणसुद्धा वाढू लागलं आहे. त्यामुळे या अनुषंगाने आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी शहरातील काही नागरिकांनी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना लेखी निवेदन दिलं. लवकरात लवकर योग्य ती उपाययोजना करून शुद्ध पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी केली आहे. या निवेदनावर माजी नगरसेवक सुनील नाना ठकाजी पवार, गोविंद परशुराम इंगळे, पराग वर्धमान पारख, मनोज नामदेव आंबेलवादे, प्रतीक शांतीलाल बाफणा, आकाश रासकर व इतर नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सध्या राहुरी नगर परिषदेकडून पाणीपट्टी व घरपट्टी वसुली जोमाने चालू आहे. ज्या प्रकारे वसुलीसाठी नगर परिषदेने अधिकारी व कामगारांची नेमणूक केली आहे, त्याच प्रकारे शहरातील समस्यांचं निराकरण करण्यासाठी सुद्धा नेमणूक करावी असं वैयक्तिक मत हे निवेदन देताना राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुनील नाना ठकाजी पवार यांनी व्यक्त केलं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.